नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्याही शेळ्यावर जर गोचीड पिसा किंवा वा अशा पद्धतीचे आजीव जंतू असेल तर त्यांचा एक सोपी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, काहीच राहणार नाही तुमच्या शेळ्यावरती. जसं मी सांगतोय मित्रांनो तशा पद्धतीने जर तुम्ही केलात तर एक शंभर टक्के तुमच्या शेळ्यावरती काहीच राहणार नाही. आज सुरुवातीला जे तुम्ही साबण बघितलं आहे मित्रांनो, ते साबण एकतर साधारणतः एकशे वीस किंवा दीडशेच्या आतात मिळते, तर साईजवरती डिपेंड करतं आहे, तर तुम्हाला तेवढ्यामध्ये मिळेल ते. तर एक आपल्याजवळ होतं मित्रांनो, त्याच्यामुळे आपण एक संपूर्ण पिल्ले एक त्याने धुतलेले आहेत आणि त्याच्या तोंडामध्ये एक साबण गेला नाही पाहिजे मित्रांनो. तशा पद्धतीने तुम्ही जर धुणार असाल तर एक ही काळजी घ्या. आणि एक सुरुवातीला जर सांगायचं झालं तर जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत एक पिल्ले धुवू नका, जेणेकरून पिल्लांना खूप थंडी वाजते. आणि शक्यतो जर थोडंसं एक गरम पाणी केलं तुम्ही पिल्लापुरतं तर एकदम बेस्ट आहे. तर मी काय केलं मित्रांनो, एक थोडंसं एक टब घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये काय केलं, थोडं गरम पाणी टाकलं आहे आणि थंड, म्हणजे एक, एक एकदम जास्त थंडही नाही आणि एकदम गरम नाही, अशा पद्धतीचे एक पाणी केलं आणि त्याच्यामध्ये संपूर्ण पिले एक बुडवून त्यांचं एक तोंडामध्ये पाणी जाऊ दिलं नाही आणि संपूर्ण एक पिल्ले संपूर्ण असे बाहेर काढून धुतलेले आहेत. तर दूधगीत पाजले पिल्लांना, तर एक पिल्लांना काय होत नाही त्याच्यामुळे संपूर्ण पिल्ले असे एक जसा एक साबण लावला मित्रांनो तुम्ही, या साबणची एक अशीच खेस येत आहे. तर जसं साबण लावला तुम्ही तर त्या फेसमध्ये जर पीस किंवा गोचीड काही आले तर संपूर्ण मरतात मित्रांनो. एक खूप चांगला साबण आहे. तर हेच नाही मित्रांनो, दुसरं कोणताही असेल तर वापरा तुम्ही. तर एक माझ्याजवळ हे होता म्हणून एक मी एक वापरलेला आहे. आणि एक शेळ्यांचं जर लावायचं झालं मित्रांनो तर एक शेळ्या आपल्याजवळ भरपूर आहे, त्याच्यामुळे एक साबण हे एक शेळ्यावर जर लावायचं झालं मित्रांनो तर संपूर्ण एक पाच सहा साबण लागतील, तर खूप महागमध्ये चाललं आहे कारभारी. तर त्याच्यामुळे एक आपण शेळ्यांना जे लावतो आहे तर एक पावडर मिळतं आहे मित्रांनो, एक साधारणतः दोनशे रुपये किलो, एक बियाशी म्हणतात त्याला आमच्या इकडे एक. तर एक काय काय वेगवेगळं नाव असेल तर आमच्या इकडे एक असं नाव आहे त्याला. तर ते एक पावडर आम्ही संपूर्ण शेळ्यावरती लावतो, ते सुद्धा तुम्हाला दावतोय मी. तर सध्या बघा एक पिल्लांना एक त्यांचं एक ध्यान त्यांच्या अंगाकडे जाऊ नये म्हणून एक पाला बांधलेला आहे आपण बघू शकता. ह्या पिल्लावरून ते आता एक शेळ्यावरती आपण हे लावलेलं आहे पावडर, संपूर्ण एक व्हाईट कलरमध्ये एक पिठासारखं असतं आहे मित्रांनो आणि याला बियाशी म्हणतात आमच्या इकडे. हा तुम्ही काय म्हणतात ते सुद्धा मला एक कमेंटमध्ये सांगा.
बघू शकता संपूर्ण शेळ्यावरती आपण एक लावून घेतलेला आहे. आणि याच्यानंतरसुद्धा एक आपण शेळ्याच्या अंगावरचं एक खाली पडतंय पिसं गिसं काही असले मित्रांनो, आणि त्याच्यानंतर एक शेडची स्वच्छता कशा पद्धतीने करावी ते सुद्धा तुम्हाला एक सांगतो. तर एक चार्जिंगचा पंप घेतलेला आहे बघा आपण, एक चार्जिंगचा पंप घ्यायचा मित्रांनो. एक त्याच्यामध्ये एक साधारणतः दहा एक लिटर पाणी टाकलेलं मी. तर दहा एक लिटर पाणी टाकल्याच्या नंतर एक त्याच्यामध्ये एक बाटली मिळते, तर ते सुद्धा तुम्हाला एक दाखवतोय मी. तर एक बाटली ती एक घ्या आणि त्याच्यामध्ये एक साधारणतः एक एक लिटरला एक थेंब आहे. तर एक मी साधारणतः एक बाटली टाकलेली आहे, कारण आपल्याला शेळ्यांच्या अंगावर लावायची नाही ती, तर आपल्याला एक फवारणी घ्यायची, त्याच्यामुळे एक अर्धी बाटली टाकलेली साधारणतः पस्तीस रुपयामध्ये मिळेल तुम्हाला ती मेडिकल स्टोअरवरती गेलात तर. आणि सरकारी दवाखान्यामध्ये गेलं तालुक्याच्या ठिकाणी किंवा एक, तर तिथे एक तुम्हाला एक दहा रुपयाची पावती फाडली तर तिथे शंभर टक्के तेवढ्यात एक मिळते ती. तर तिथून आपण एक आणलेली आहे सरकारी दवाखान्यातून. तर संपूर्ण एक शेडमध्ये आपण एक चांगल्या पद्धतीची फवारणी करून घ्या, जेणेकरून संपूर्ण एक पिल्ले आपले बाहेर सोडलेले आहेत आणि शेळ्या थोडेसे एक लांब चरण्यासाठी नेलेले आहेत, जेणेकरून पिल्ले त्यांच्यामध्ये एक जाऊ नये. तर संपूर्ण एक चांगल्या पद्धतीचं फवारून घ्या, म्हणजे जेणेकरून पिल्लांच्या एक तोंडाला कुठं लागलं नाही पाहिजे हे. तर एक खूप जालिम औषध आहे मित्रांनो हे, ज्या पिल्लांच्या एक तोंडाला लाग लागू नये अशी एक काळजी घ्या. संपूर्ण पिल्ले आपण बाहेर सोडलेले आहेत आणि एक चार्जिंगच्या पंपाने एक फवारणी घेतलेली आहे. तर ह्या फवारणीमध्ये असाच जर तुम्ही एक केलात मित्रांनो तर गॅरंटीने सांगतो, एक तुमच्या शेडवरती एक पिसू किंवा एक पिसा किंवा एक काहीच एक वा किंवा गोचीड तुमच्या शेळ्यावरती काहीच दिसणार नाही. संपूर्ण मी सांगितलेलं तशा पद्धतीने एकदा शेळ्याला आणि पिल्लांना एक लावून घ्या आणि शेळ्या बाहेर सोडून टाका एक, आणि त्याच्यानंतर एक अशा पद्धतीने शेळ्या सोडल्याच्या नंतर एक फवारणी करून घ्या, तर काहीच राहणार नाही मित्रांनो. आणि शेळ्यांच्या अंगावरती जे बियाशी आपण लावली मित्रांनो, तर एक शेळ्या सोडायच्या टायमाला लावा, जेणेकरून पिसं गिसं ते आपण लावले त्यांच्या अंगावर ते पावडर, तर त्याच्यामुळे एक पिसं त्यांना चावतात, तर त्याच्यामुळे शेळ्या खाजवतात. तर एक खाजू नये म्हणून एक शेळ्या सोडायच्या टायमाला तुम्ही एक त्यांना लावा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला मित्रांनो तर जास्तीत जास्त मित्रांना ते शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा एक फायदा होईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.